अनेक पक्षी हे असतात. आता सूर्योदय होतोय. रामेश्वर आणि चांदणीकुरे शिवारात मी उभा आहे आणि मस्त हा व्हिडिओ आपल्याला पाठवणार. हा बघा, त्याची मजा घ्या. आणि खरंच निसर्गामध्ये किती दम असतो, किती त्याच्यात हिंमत असते निसर्गामध्ये, की सगळ्यांना तो हिंमत देतो. निसर्ग देव, निसर्ग देव हा सगळे या नियोजनाचं काम करतो. बघा आता हा चारा आहे, हा चारा जनावरांसाठी आहे. पावसाळ्यात हा चारा जनावरांना दिला जाईल किंवा उन्हाळ्यात, हिवाळ्यात याचा स्टॉक असतो, याचा पुरवठा असतो, साठा असतो. बघा, वा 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 वा, किती छान वाटतं हो. क्या बात आहे. खूप आनंदमय वातावरण हे होतं. कशामुळे? व्हिडिओ काढण्यामुळे तर होतच होतं, परंतु मला खूप आनंद वाटतो हा हे असे व्हिडिओ घेण्यामध्ये. वा, क्या बात आहे. बघा हा चारा दिसतोय तुम्हाला, असा गंज करून शेतकरी त्याला कोणी कोणी कुट्टी करतं, कोणी कोणी असाच चारा देतो जनावरांना. जनावर पण खुश, शेतकरी पण खुश. गाई म्हशीला जर हा चारा दिला तर गाई म्हशी दूध देतात, लहान लेकरं खुश होतात, माणसं पण चहा पिऊन खुश होतात. जास्त दूध चहामध्ये पडलं म्हणजे वाह, काय प्युअर चहा आहे बा, आहे की नाही? <laughs> बाबा हो, B R Patil असे व्हिडिओ पाठवत जाईल तुम्हाला, पण शेअर करा, या निसर्गाचा पुरेपूर आनंद घ्या. ओके. बघा हे हिरवं झाड आहे, सगळ्या झाडांमध्ये हे हिरवं झाड आहे. ते म्हणते मी हिरवं, मी हिरवं, आहे की नाही? <laughs> हे बघा किती मस्त झाड आहे, सुंदर झाड आहे. क्या बात आहे. जवळून घेऊ बघा कशा त्याच्या फांद्या आहेत. तर हा निसर्ग आहे, हा सुंदरता तर देतोच, आपल्याला श्वास देतो, आपल्याला अन्न फळे सगळं देतो. मग आपण त्यांना काय देतो? निसर्गाला आपण काही देऊ शकतो का? देऊ शकतो. आपण अनेक बिया, अनेक बीजे हे जमिनीत त्याचे पेरणी करून अनेक ठिकाणी लावा की जेणेकरून ही झाडे जंगलासारखी होतील आणि आपल्याला आनंद देतील, फळे देतील, ऑक्सिजन देतील.
अहो, किती तळमळून सांगू मी, मला तर खूप असा जोश येतो की बाबा हो, झाडे लावायला तयार व्हा. अनेक नवे तरुण, म्हातारे, लहान लेकरं सुद्धा तयार व्हा आणि या निसर्गाला असं आच्छादन या धर्तीवर द्या की लोक म्हणतील हे हिरवळ आहे, माती कुठे आहे? माती दिसायला नको पाहिजे, एवढी हिरवळ पाहिजे. आणि ही माती आपल्याला सर्व देईल. ही गादी आहे लेकरांची, ही गादी ज्याला भेटली तो धन्य झाला. आणि जे ज्याने या गादीत, या हिरव्या वातावरणात अजून हिरवळ पसरवली तर तो खरंच धन्य आणि त्याचा जन्मसुद्धा सार्थक होतो. ओके, धन्यवाद.